ॲक्च्युली बुक्स जे आहेत ते हिंदी साहित्य आहे, आपण मराठी
तर जायचंच आहे, पण त्याआधी आपण जे बुक्स घेतलेले ते मुद्दाम मुद्दाम चालू आहे बरं का, असं बाहेर आवाज. एवढं स्ट्रगल आहे तुम्हाला सांगतो ब्लॉग बनवण्यात, आणि तुम्ही सबस्क्राईब पण करत नाहीत, ह्याला काय अर्थ आहे राव. पण हे असे आहेत बुक्स, हे बघू शकता आपण, बघूयात.
तर पाठीमागं थोडंसं जरा तुम्ही कानाडोळा करा, आहे का नाही? हा, तो म्हणला पोरांना जरा देतो जेवणच देतो बा पोरांना, आज होऊनच जाऊ द्या जेवण म्हणून.
मी तो व्यक्ती आहे.
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज जस्ट आपण ऑफिसमधून आलेलो आहोत आणि चाललोच आहे रूमवरच, ठीक आहे. तर तेवढ्यात आपल्याला स्वागत भाईंचा कॉल आलेला आहे आणि स्वागत भाईंनी असं सांगितलं आहे की स्वागत भाईंचा झाला होता बड्डे मागच्या महिन्यामध्ये आणि भाईंनी पार्टी दिली नव्हती. तर भाईंना आत्ता आठवले की आपण पार्टी दिली नाही आहे, आज आपण यांना पार्टी देऊया. तर भाईंनी कॉल केलेला की आपल्याला जायचं आहे पार्टी करायला आणि ये मग लवकर. मग आता आपण चाललो आहे रूमवर आणि त्यानंतर आपण जाणार आहोत मस्तपैकी पार्टी करायला. मग आता खायला काय जायचं आहे काय नाही ते आणखी प्लॅन नाही आहे, पण बघूयात काय होतं काय नाही ते, काय खायला जायचं काय नाही ते. आणि मी तर जस्ट आलेलो आहे, तर चलो मग जाऊयात रूमवर मस्तपैकी आणि बघूयात काय विषय येतो. मग आपण ना बुक्स मागवले होते, ते पार्सल आपलं आलेलं आहे, आपण जरा पार्सल घेऊयात. आणि तर मित्रांनो, you can see the parcel is here. आणि ॲक्च्युली काय झालं आहे की आपल्याला हिंदी साहित्य वाचायचं होतं, त्यामुळे जरा आपण हिंदी साहित्यामधले काही पुस्तक मागवलेले आहेत. तुम्हाला मी वरती जाऊन दाखवतो जरा अनबॉक्सिंग करून. आणि तर ते बुक्स आणलेले आहेत. मित्रांनो, आपण <clears throat> मागवले होते बुक्स, ते आपलं पार्सल आलं होतं, आपण जस्ट पार्सल घेतलेलं आहे. आणि ॲक्च्युली बुक्स जे आहेत ते हिंदी साहित्य आहे, आपण मराठी बुक्स तर वाचतोच आहोत, पण जरा हिंदी साहित्यातले काही बुक्स होते जे वाचायचे होते आपल्याला, त्यामुळे आपण मागवलेले. तर तुम्हाला दाखवतो अनबॉक्सिंग करून की कोणकोणते बुक्स आहेत, काय आहे काय नाही ते. चलो.
तर मित्रांनो, आत्ताच फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे आपलं आणि आता आपल्या बाहेर तर जायचंच आहे, पण त्याआधी आपण जे बुक्स घेतलेले ते मुद्दाम मुद्दाम चालू आहे बरं का, असं बाहेर आवाज. एवढं स्ट्रगल आहे तुम्हाला सांगतो ब्लॉग बनवण्यात, आणि तुम्ही सबस्क्राईब पण करत नाहीत, ह्याला काय अर्थ आहे राव. तुम्ही जरा स्ट्रगल बघा माझा आणि त्याहून तुम्ही सबस्क्राईब पण करत चला. व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला तर, आणि नसतील आवडत तर कराच, काही प्रॉब्लेम नाही, काही एक सबस्क्राईब काहीही होत नाही, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही करा सबस्क्राईब. हां, तर विषय असा आहे, आपण आता करणार आहेत अनबॉक्सिंग. तर अनबॉक्सिंग असं आहे की आपण जे पुस्तक मागवलेत मगाशी जे तुम्हाला मी दाखवले, तर तेच आपल्याला आता अनबॉक्सिंग करायचं आहे. आपण कधी अनबॉक्सिंग केलेलं नाही, आता जरा पहिल्यांदा करतोय, त्यामुळे जरा थोडंसं समजून घ्या, नवीन ॲडमिशन आहे, ठीक आहे ना. <clears throat> मग नवीन ॲडमिशन असल्यामुळे थोडंसं जरा समजून घ्या, नवीन ॲडमिशन आहे <laughs> अनबॉक्सिंगच्या क्षेत्रामध्ये, ठीक आहे. असं विषय आहे. तर गाईज बघू शकतो भाई साहब, चार बुक होते, तीनच आलेत. चार बुक होते, तीनच आलेत ह्याच्यामध्ये. एक मिनिट, बघूयात आपण काय विषय येतो नेमका. सन ऑक्टोबर, जंक्शन आणि गुन्हा का देवता, तीन आलेत. मी ॲक्च्युली दुसरे दोन केले ते, पण हे असे आहेत बुक्स, हे बघू शकता आपण. बघूयात, आहेत तसे चांगले आहेत, काय प्रॉब्लेम नाही ह्या तीनमध्ये पण. पण बघूयात काय होतं, एकदा त्यांना कॉल करून विचारू काय मॅटर आहे तो. तर असा विषय आहे. तर चलो मग, आपल्याला आता जेवायला जायचं आहे बाहेर भाऊंची पार्टी करायला, स्वागत भाऊंची. तर ती पार्टी तर करणार आहोतच आपण आणि सांगतो तुम्हाला पुढे काय आहे काय नाही ते विषय ते.
नमस्कार मित्रांनो, look who is here. So तर पाठीमागचं थोडंसं जरा तुम्ही कानाडोळा करा, आहे का नाही?
बोला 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 बोला.
तर बिल्डर भाई आले आहेत आपले. आपण जेव्हा चाललेलो आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलंय, स्वागत भाऊंची पार्टी आपली. आपल्याला स्वागत भाऊंच्या तर्फे जरा जेवण बिवण पोरांना दिलंय त्यांनी, नाही का? होय, भंडाऱ्याचं <laughs> जेवण आता नाही का, ताट बिट घेऊन लाईनीत उभा राहा.
तोंड बघा कसे सुकलेले, तोंड बघा किती सुकले.
तर हा तो म्हणला पोरांना जरा देतो, जेवणच देतो बा पोरांना, आज होऊनच जाऊ द्या जेवण, म्हणून आज आता सगळे चाललोय.
आपल्याला आपली ताट घेऊन जायची आहे का प्रत्येकाला?
हा, आपले आपले ताट घेऊन या.
ताटा धुवून ठेवायचे हॉटेलमध्ये जेवण केलं ते.
येताना जेवण बिवण ताट बीट धुवून घेऊन.
तोटा तोटा बोलायचं नाही.
हा, तर असा विषय आपण जाऊयात आता, तुम्हाला दाखवतो पुढे आता काय विषय आहे तो सगळा. आवडतो सर्वांना तोच आवडे देवाला, असं म्हणणं आहे भाईंचं. तर ए, लाडला गेला का तुम्ही कधी?
हा?
लाड.
लाडलं नाही गेलो, बघितलं बाहेर.
लास्ट ट्राय करू आपण, म्हणजे चांगलं आहे. मी गेलेलो आहे दोन वेळा. रस्ता वगैरे भारी असतो तिथलं, मटन बिटन मस्त वगैरे जबरदस्त.
मटन कोण नाही खाणार, चिकन खाणार आहे. मटन खायचं असेल तर तरी.
भाई तू चिकन खाणार आहेस, मी मटन खाणार आहे. चिकन बिकन खायचं असतात की येडा आहे का तुझा? काय आलं आता? कशाला सगळ्याच गाडी घेतात त्याच्यावर ठेवतो. ओके, इकडे चला, लाड लाड हॉटेल. मित्रांनो, आपण आता लाड हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि ॲक्च्युली आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर लाड हॉटेलमधले रिव्ह्यूज किंवा व्हिडिओज वगैरे केलेले आहेत. त्यामुळे मग यावेळी आपण काही असं सगळं टाकणार नाही जेवणाचं वगैरे, नॉर्मलच जेवढं आहे तेवढं करणार आहेत. आणि मग जेवण वगैरे करून आता बघूयात परत, मग परत आपल्या परतीच्या वाटेवर रूमकडे जायचं आपल्याला. तर बघूयात. तर मित्रांनो, आत्ताच आपण जेवण करून आलो आहे आणि आता जरा थोडंसं चालावं म्हटलं खाली, कारण खूप जास्त जेवण झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं थोडंसं जरा आपलं एक्सरसाइज पण झाली पाहिजे, म्हणजे थोडंसं चाललं गेलं पाहिजे, म्हणून जरा थोडंसं चालायला आलो इथे खाली. तर बघूया, चालूयात आणि जाऊयात परत रूमवर. मग मस्तपैकी पुस्तक वाचायला सुरुवात करायची आजपासून आपल्याला. मित्रांनो, की आपण जे पुस्तक घेतले जातात तीन, तर त्या पुस्तकांमधलं एक पुस्तक आहे गुनाहो का देवता. तर ते पुस्तक ॲक्च्युली आता सुरू करणार आहेत आपण आज वाचायला आणि आजपासूनच सुरू करणार आहेत. म्हणजे आज आपण 3, 4, 5 तरी पानं वाचूयात आणि मग बघूयात. आता तुम्हाला वाचून दाखवतो एखादं, त्यातलं काही चांगल्या गोष्टी वाटल्या तर त्या पण मी वाचून यूट्यूबला पण टाकणारच आहे आणि इन्स्टाला पण टाकणार आहे. पण त्याचनुसार ते पुस्तक मधून मधून तुम्हाला मी म्हणजे ब्लॉगमध्ये पण छोटे छोटे काही पॅराग्राफ्स किंवा काही चांगले वाटले तर ते नक्कीच तुम्हाला मी ऐकवेन. तर असं आहे सगळं. चलो मग जाऊयात आता रूमवर जरा. जसं की मित्रांनो आपण म्हटलं ते पुस्तक आणले होते आपण मगाशी तुम्हाला दाखवले मी, तर त्यातलं आपण हे गुनाहों का देवता जे पुस्तक आहे तर ते धर्मवीर भारती यांचं, तर ते सुरू केलेलं आहे वाचायला. आणि त्यातलं मी हे वाचत आहे आता पुस्तक, म्हणजे खूप इंटरेस्टेड असं भारी, म्हणजे जी स्टोरी वगैरे लिहिलेली आहे खूपच भारी आहे. आणि मी तुम्हाला पुढे जाऊन ऐकवेलच की ही सगळी स्टोरी कशी आहे किंवा त्यातील म्हणजे स्टोरी कशाबद्दल आहे, काय आहे हे तुम्हाला सांगेलच. तुम्ही पाहत राहते पण ब्लॉग्स थ्रू पण सांगेल आणि आपले व्हिडिओ जे येतात यूट्यूबला किंवा इन्स्टाला त्या थ्रू पण सांगेल. तर हे सगळं होतं मग आजचं. मी आज तर काय तुम्हाला सांगत नाही त्याच्यातलं, आणखी पुढे काय असेल त्यावेळेस सांगेल. पण हे सुरू केले आपण आता गुनाहों का देवता, आणि भेटूयात मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.